सोलापूरकर सावधान व्हा. तुम्ही तुमचे वाहन चालवत असताना वाहतूक शाखेकडून तुम्हाला चलन करण्यात आले आहे का? पहिल्यांदा तपासून पहा. जर तुमच्या वाहनावरती चलन करण्यात आले आहे मात्र तुम्ही चलनाच्या दंडाची रक्कम न भरल्याने आता थेट अटक वॉरंट काढण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी वाहतूक शाखेकडून अशा चलनांवरती दंडाची रक्कम न भरलेल्या वाहनधारकांच्या विरोधात लोक अदालतीचे नियोजन करण्यात आले होते. मात्र लोक अदालत असून सुद्धा अनेक वाहनधारकांनी दंडाची रक्कम न भरल्या कारणाने न्यायालयाचे अटक वॉरंट जारी करण्यात आले आहेत. अनेकांना थेट आता पोलिसांमार्फत धरपकड सुरू असून अनेकांना या दंडाची रक्कम न भरल्या कारणाने थेट आता जेलची हवा खावी लागणार आहे. सोलापुरातील शेकडो वाहनधारकांच्या विरोधात पोलिसांमार्फत न्यायालयाच्या अटक वॉरंटची तयारी पूर्ण झाली असून अनेकांना आता अटक वॉरंट जारी करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तात्काळ दंडाची रक्कम न भरल्यास आणि हे अटक वॉरंट कोर्टाच्या मार्फत रद्द न केल्यास तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे वाहनधारकांनी तात्काळ दंड भरून घ्यावा असे आवाहन देखील पोलिसांमार्फत करण्यात आले आहे.